अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजची ही माझी देवपूजा आणि त्यानंतर 10:30 वाजता आरती. मी नेहमी महाराजांची 10:30 वाजता आरती करतच असते आणि कधीतरी मनातलं महाराजांना बोलते तेव्हा महाराजही मला असाच चमत्कार दाखवत असतात. तर आज काय चमत्कार घडला त्याबद्दलच मी तुम्हाला थोडक्यात एक छोटीशी माहिती सांगणार आहे आणि एक ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे.
कधीतरी मैत्रिणी तुमच्याही बाबतीमध्ये असंच घडत असेल ना की तुम्हाला तुमच्या मनातलं कोणासोबत तरी बोलायचं असतं, डोक्यामध्ये खूप टेन्शन असतं, तुम्हाला रडावंसं वाटतं, परंतु हक्काची व्यक्ती तुमच्यासोबत नसते आणि जरी ती असेल तरी ती फक्त तुम्हाला आधार देते, परंतु सर्व काही ठीक होईल अशी शाश्वती ती देत नाही. अशा वेळेस आपण स्वामी महाराजांना शरण जातो आणि जायलाच पाहिजे, कारण की आपले सुख दुःख महाराजांना आपल्या अगोदर समजतात, पण आपल्याला त्यातून बाहेर काढण्याचा मार्गही स्वामी महाराज दाखवतात. अगदी तसंच माझ्यासोबत आज घडलेलं आहे आणि त्यावरच छोटासा मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि बऱ्याच वेळेस माझ्यासोबत हेच घडतं, जेव्हाही मला खूप टेन्शन येतं, खूप भीती वाटते, मी महाराजांसमोर रडते, तेव्हा महाराज मला काही ना काहीतरी संदेश देतात आणि मला सांगतात की हो, सर्व काही ठीक होईल. आणि जेव्हा असा संदेश मला महाराजांचा भेटतो तेव्हा माझ्या मनातली चलबिचल, काहूल, मनामधली भीती, डोक्यातलं टेन्शन आणि ते रडणं संपूर्ण काही पळून जातं. अगदी तसंच झालं. आज आरतीच्या नंतर मी महाराजांसोबत माझ्या मनातलं बोलत होते, डोळ्यातून अश्रू येत होते आणि तेवढ्यात मला केंद्रामधून काकूंचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आजची 6 वाजता नैवेद्य आरती तू घेशील का? आता जेव्हा नैवेद्य आरती असते तेव्हा आपला प्रसाद महाराजांना जात असतो आणि ते आपल्या हातून महाराजांची सेवा होत असते किंवा आरती होत असते. महाराजांच्या समोर केंद्रामध्ये उभा राहून आरती करून घेणं हे महाराजांची आज्ञा असते आणि कदाचित माझे अश्रू महाराजांपर्यंत पोहोचले आणि महाराजांनी एक संदेश दिला की तुझ्या मनासारखं होणार आहे, आज तू माझी आरती कर. तर आज मी महाराजांना नैवेद्य आरती घेऊन जाणार आहे आणि बऱ्याच वेळेस माझ्यासोबत झालेलं आहे. आत्तापर्यंत मी 5 ते 6 वेळा महाराजांची नैवेद्य आरती घेतलेली आहे आणि ती पण संध्याकाळचीच. तर आजसुद्धा नैवेद्य आरतीला मी जाणार आहे आणि पटकन स्वयंपाक करणार आहे. तर स्वयंपाक काय काय घेऊन चालले ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मैत्रिणी, व्हिडिओला सुरुवात करूया.
की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपादवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की.
ठीक 6 वाजता नैवेद्य महाराजांपर्यंत पोचायला हवा. त्यानंतर महाराज नैवेद्य ग्रहण करत नाहीत, म्हणजे महाराज उपाशी राहतात. त्यामुळे 6च्या आत मला केंद्रामध्ये पोचायचं होतं आणि त्यामुळे मी दुपारी स्वयंपाकाला लागले होते. काय घेऊन जावं हा मोठा प्रश्न होता आणि बऱ्याच वेळ मी आता उभा राहू शकत नाही, त्यामुळे झटकीपट कसा स्वयंपाक करता येईल याच्या प्रयत्नात होते. तर सगळ्यात अगोदर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या कुकरमध्ये बटाटे उकळायला ठेवलेले आहेत. तर महाराजांसाठी मी कुरडई पापड तळून नेणार आहे. तर इथं मी कुरडई आणि पापड तळून घेते.
दुसऱ्या साईडला बटाट्याच्या पूर्ण शिट्ट्या करून झाल्या, बटाटे थंड होऊन दिले आणि त्यानंतर बटाटे काढून घेतले. आणि त्याच कुकरमध्ये मला वरण भात लावायचा होता, परंतु नंतर असा विचार केला की आपण मुगाची खिचडी घेऊन जावी. तर त्याच कुकरमध्ये बटाटे काढून घेते आणि मुगाची खिचडी लावून देते. तर मुगाच्या खिचडीसाठी एक वाटी तांदूळ आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी मुगाची डाळ अशी एकत्रपणे धुवून घेते आणि नंतर कुकरमध्ये छोटासा लसूण वगैरे टाकून शिट्टी मारून घेते. आणि ही खिचडी खरंच खूप छान लागते आणि कदाचित महाराजांनासुद्धा आवडेल. तर मुगाची खिचडीसुद्धा इथे आता मी करायला टाकत आहे. ज्या कढईमध्ये कुरडई पापड तळून घेतले होते त्याच कढईमध्ये मी इथे भाजी करणार आहे, म्हणजे जास्त भांडेही पडणार नाहीत. तर आता मी इथे कांदा परतून घेते, त्याच्यामध्ये थोडंसं अद्रक लसूण टाकते, कढीपत्ता टाकते. आणि सकाळीच मला फोन आला होता, त्याच्यामुळे मी हरभऱ्याची डाळ इथे भिजायला टाकली होती. आणि बटाट्याच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ खूप छान लागते, तुम्ही एकदा अशी भाजी करून बघा आणि कदाचित महाराजांनासुद्धा आवडेल, कारण की मला ही भाजी आवडते अशी म्हणून महाराजांनाही आवडेल, म्हणून मी अशी भाजी तयार इथे केलेली आहे. तर बटाट्याच्या भाजीमध्ये हरभऱ्याची डाळ टाकून घेते आणि बटाट्याची भाजी तयार करून घेते. आता गोड पदार्थ काय करायचा हा मोठा प्रश्न होता. त्याच्या आधी मी इथं आधी कणिक मळून घेते आणि चपात्या लाटून घेते. संपूर्ण स्वयंपाक करत असताना अखंडपणे श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण चालू होतं. नामस्मरण केल्यामुळे ते जेवण सात्विक तयार होतं. आपण जेव्हा वाईट विचार करतो, डोक्यामध्ये वाईट विचार असतात, तेव्हा ते विचार दुसऱ्यांपर्यंत पोहोचतात, म्हणजे जे आपलं जेवण करतात त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आणि माझा प्रसाद आज स्वामी महाराज खाणार होते किंवा माझ्या घरचं जेवण स्वामी महाराज खाणार होते आणि मला नव्हतं वाटत की महाराजांनी माझे वाईट विचार घ्यावेत किंवा माझ्या डोक्याचं टेन्शन घ्यावं. त्यामुळे अखंडपणे नामस्मरण करत मी संपूर्ण स्वयंपाक केला, ताट तयार करून ठेवलं, साडी घातली आणि ठीक 5:30 वाजता मी घरातून बाहेर पडले, जेणेकरून अगोदरच जाऊन आपण केंद्रामध्ये आपल्याला महाराजांची आरती करायची असते, नैवेद्य तयार करायचा असतो, महाराजांना संपूर्ण चौकोन भरून नैवेद्याचं ताट द्यावं लागतं, तर ही संपूर्ण क्रिया 6च्या आधी करायची असते. त्यामुळे घरातून ठीक 5:30 वाजता निघले आणि प्रसादाच्या स्वरूपामध्ये म्हणजे सेवकरांना प्रसाद म्हणून मला केळी द्यायची होती, पण ती केळी मी घरीच विसरून गेली. मग तिथे गेल्यावर सेवकरांना खडीसाखरेचा नैवेद्य दिला आणि महाराजांनी आज माझा प्रसाद ग्रहण केला किंवा महाराजांनी माझा प्रसाद त्यांच्यापर्यंत बोलवला. तर अशा पद्धतीने छोटासा ब्लॉग होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.